निसर्गाच्या कुशीत लपलेला एक किल्ला जो मराठ्यांच्या शौर्याची आठवण करून देतो आणि एक ट्रेक जो तुम्हाला निसर्गाच्या अजोड सौंदर्यामध्ये घेऊन जातो. ही फक्त एक ट्रेक नाही, तर इतिहास आणि निसर्गाच्या संगमाचा अनुभव आहे. चला तर मग कोथळीगडाच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? माझं नाव देवेंद्र आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या 12 महिने 12 Unseen fort या सिरीजमध्ये. आणि आज आपण ज्या किल्ल्यावर आलो आहे, ज्या गडावर आलो आहे, तो ऐतिहासिकदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या अतिशय उत्तम असं उदाहरण आहे. तर मी आलो आहे kothaligad या गडावरती, ज्याला पेबांचा किल्लासुद्धा म्हटले जाते. तर हे जे गाव आहे हे जो आपण गड सर करायला आलो आहे kothaligad, त्याचं हे बेस विलेज आहे, ज्या बेस विलेजचं नाव आहे पेब विलेज. आणि इथून आता जे आपला ट्रेक आहे, ज्या ट्रेकला आपण आता सुरुवात करणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथून जो आहे, इथे जो झेंडा लावला आहे त्यावरून समजतं की इथून आपण ट्रेक करायला सुरुवात करणार आहोत. तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता 9 वाजलेत, आता बघूया मला वरती गडाच्या शिखरावरती पोचायला किती टाइम जातो, कारण की ही ट्रेक जी आहे, जो मी हा गड सर करतोय तो खूप टाइम नंतर करतो, म्हणजे खूप एक वर्षानंतर मी ट्रेक करतोय पुन्हा एकदा. अशी पायवाट आहे जिथून आपण गडाच्या शिखरावरती पोहोचणार आहोत. तर कोणी केलंय मला माहिती नाही, जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. इकडे जी पायवाट आहे गडावरती जाण्यासाठी, तिथे झाडाच्या लेफ्ट साईडला असे छोटेसे असे रिबीन बांधले गेले. त्यामुळे काय होतं, जो नवीन ट्रेकर, जसं मी नवीन आहे, पहिल्यांदा आलो आहे, तर त्याच्यासाठी हेल्पफुल आहे की पायवाट काय असली पाहिजे हे माहिती म्हणजे त्याच्यावरून माहिती पडते की पायवाट आपण बरोबर चाललो आहे, चुकत नाही आहे. इकडे मे बी शनिवार रविवारी इथे लिंबू सरबत वगैरे वाले स्टॉल लावत असतील. आज ऑड डे आहे त्यामुळे इथे कोणीच नाही आहे आणि मी एकटाच आहे वाटतं गड सर करायला. आणि जर तुम्हाला ते जी रिबीन आहे ती जर तुम्हाला दिसत नसेल मध्ये कुठे, तर इकडे ही जी पाईपलाईन आहे, पाईपलाईन जशी चालली आहे तसं तुम्ही सुद्धा पायवाट शोधू शकता. हे कोण फाउंडर आहेत त्यांनी सुद्धा इथे असे मार्क केले आहेत गडावर जाण्याचा मार्ग. तर हे खूप चांगली गोष्ट केली आहे की लोकांना ट्रेक करायचं असेल, ज्यांना माहिती नसेल पायवाट, त्यांच्यासाठी हे खूप गरजेचं आहे, जसं माझ्यासाठी. त्यामुळे खूप ज्यांनी कोणी काम केलं आहे त्यांना thank you.
तर थोडंसं चालल्यानंतर जरा दम लागायला लागलाय. तुम्ही त्या पाठी पाहू शकता, हा जो दरवाजा आहे हा दुसरा दरवाजा आहे आणि जो पहिला दरवाजा होता, जो आपण ट्रेक सुरुवात केली जिथे जो झेंडा होता तो पहिला दरवाजा होता, तो ढासळल्यामुळे तो आपल्याला समजता आला नाही. ते बसल्यानंतर जो खालचा परिसर दिसतोय, जो व्ह्यू आहे, जो खूपच सुंदर आहे आणि ह्याहून कळतं की त्या काळी हा जो किल्ला आहे हा किती महत्त्वाचा भाग होता आणि शेकडो वर्षापूर्वी ह्याच पायवाटेने जे आपले मावळे होते ते या गडावरती ये जा करायचे आणि त्याच पायवाटेने आज आपण ह्या गडावरती ट्रेक करतोय. खूप आनंद वाटतोय मला. तर मला असं वाटतं की ते जास्त वेळ थांबलो तर बॉडी अजून रेस्ट होऊन जाणार. पण 5 मिनिटाच्या विश्रांतीमुळे थोडा जो थकावटपणा होता, जो थकलेलो मी थोडा, त्याचं थोडं नॉर्मल झालं. तर थोडं चालल्यानंतर इथे आपल्याला एक पाण्याचा टाक दिसतंय. त्या काळी इकडे पाण्याचा साठा करत असतील, त्यामुळे ही एकदम खूप मोठी अशी पाण्याची टाकी आहे इथे. आणि ही आपल्याला पहिली टाकी भेटली आहे गडावरती, जिथे पाण्याचा साठा करतोय. ती पाठी आपल्याला एक पहिली टाकी भेटलेली पाण्याच्या साठ्यासाठी. आणि ही एक दुसरी टाकी जी आपल्याला दिसते आता पाण्याच्या साठ्यासाठी. पण इथे आता मला वाटत नाही पाणी पिण्यायोग्य आहे. पण त्या काळी अरे अजून एक लाईनीत 3 टाके जे आहेत, लाईनीत 3 टाके आपल्याला पाण्याचे दिसले आहेत या गडावरती. म्हणजे त्या काळी ह्या गडावरती पाण्याची काहीच कमतरता नव्हती आणि पाण्याचा भरपूर साठा होता गडावरती. ही एक पायवाट आहे आणि हा जो आहे हा गडाचा दरवाजा आहे जिथून आपण आतमध्ये येऊ शकतो. मला असं वाटतं मी दुसऱ्या पायवाटेने आलो आहे. इकडे एक भैरवनाथाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या दिशेने जाते आणि शंकराचं सुद्धा मंदिर आहे. तर आपण ज्या आता ठिकाणी बसलो आहे ते ठिकाण पर्यटकांसाठी आणि या पेप गावातील लोकांसाठी खूप देवस्थान मानलं जातं, कारण का इथे पाठी जी गुफा आहे तिकडे शंकराचं मंदिर आहे. त्यामुळे आपण पण सुद्धा ह्या गडाच्या भैरवनाथाच्या मंदिराचं आपण दर्शन घेऊया. आणि आतमध्ये गुफा आहे, त्या गुफा सुद्धा आपण बघूया कशी आहे गुफा, आणि मग आपण पुढच्या वाटचालीला आपल्याला पुढचा प्रवास आहे त्याला सुरुवात करूया. पाहिजे आणि हे मी ठेवतो.
तर इथून ज्या पायऱ्या आहेत त्या गडावरती जायला, म्हणजे गडाच्या शिखरावरती जायला पायऱ्या आहेत. तर आपण पहिले इकडे जाऊया, मग गडाच्या शिखरावरती जाऊया. तो कोथळीगडाचा वापर, कोथळीगडाचा इतिहास काय होता? kothaligad हा प्राचीन काळी मराठा साम्राज्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला होत होता. तर ह्या गडाचा उपयोग त्या काळी शस्त्रसाठा आणि वेधशाळा ह्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जात असे. पुढे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहीम पार पाडण्यासाठी ह्या किल्ल्याचा सुद्धा वापर केला होता. पुढे हा किल्ला पेशव्यांच्या काळात सुद्धा खूप महत्त्वाचा भाग ठरला होता. पण पुढे ब्रिटिश काळामध्ये ह्या गडाकडे दुर्लक्ष झालं. त्या काळी सैनिकांसाठी हा खूप महत्त्वाचा टप्पा होता, ह्या आजूबाजूच्या प्रदेशांवर लक्ष ठेवण्यासाठी. पण आता हा गड जो आहे हा पर्यटकांसाठी आणि ट्रेकरसाठी एक उत्तम असं ठिकाण झालेलं आहे. तर इथे एकदम शांतता आहे आणि सुंदर असं वाटतं या गडावरती येऊन. अजून मला शिखरावरती जायचं आहे, पण इकडे येऊन इथे बसून 5 मिनटं बसून ह्या गडाची माहिती तुमच्याबरोबर शेअर करून मला खूप मस्त वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्यांची खूप लोकांना अजूनपर्यंत माहिती नाही आहेत, किती किल्ले आहेत किती नाही आहेत. तर त्यामुळे माझी जी ही सिरीज आहे 12 महिने 12 Unseen fort, त्यातून मी तुम्हाला ह्या जे गड आहेत, जे गड किल्ले आहेत त्याबद्दलची जी थोडी माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता मला शिखरावरती जायचं आहे आणि शिखरावरती गेल्यावरती जो नजारा आहे तो मला बघायचा आहे. आणि चला मग आपण पुढे निघूया पुढच्या प्रवासाला. तर इथे सुद्धा छोट्या छोट्या गुफा आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत. त्यामुळे आपल्याला हे समजून येतं की त्या काळी या गडावरती पाण्याचा वापर जो आहे तो खूप जास्त होत असायचा. आणि आता जो आपण ज्या ठिकाणी जाणार आहे, ज्या या गडाची वैशिष्ट्यता आहे, ह्या गडाला वेगळं बनवते बाकीच्या गडांपासून, ते म्हणजे इथे एक छोटंसं गणपती मंदिरसुद्धा आहे. आणि गणपती मंदिरसुद्धा आहे, तर गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण चाललो आहोत या गडाच्या शिखरावरती. आणि शिखरावरती जाण्यासाठी जे पायवाट आहे ही या गडाच्या आतून कोरली गेलेली आहे. म्हणजे आपण नेहमी काय बघतो की गडाच्या ज्या पायवाटा असतात ह्या नेहमी बाहेरून असतात, पण ह्या गडाच्या ज्या पायवाटा आहेत, ज्या गडाच्या वरती जाणाऱ्या पायऱ्या आहेत, ह्या गडाच्या आतून बनवल्या गेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता बघा, आतून बनवल्या गेलेल्या आहेत. आणि इथे सुद्धा एक छोटं पाण्याचं टाका आहे. आणि ह्या आता आपण ह्या गडाच्या आतल्या पायऱ्यांनी ह्या गडावरती ट्रेक करणार आहे आणि ह्या पायऱ्या इथून आपल्याला शिखरावरती घेऊन जाणार आहे. हीच एक गोष्ट आहे जी या गडाला वेगळी बनवते बाकीच्या गडांपासून. आणि त्या काळी ह्या पायऱ्या कशा बांधल्या असतील गडाच्या आतून, म्हणजे पाहू शकता तुम्ही की ते खालून असं आपण वरती आलो आणि इथून वरती जायचं आहे. तर त्या काळी काय टेक्निक वापरली असेल गडाच्या आतून पायऱ्या कोरायला. टीफ आहेत आणि व्ह्यू जो आहे तो अतिशय सुंदर आहे. आणि मला असं वाटतं की थोडासा टप्पा बाकी राहिला आहे आपल्या गडाच्या शिखरावरती पोचायला. तर या गडाचा जो शेवटचा टप्पा आहे त्याच्या पायऱ्या ज्या आतून कोरल्या गेलेल्या आहेत थोड्या डिफिकल्ट आहे. तर त्या उंच उंच पायऱ्या चढून आल्यानंतर फायनली आपण गडाच्या जो शिखर द्वार आहे किंवा जो शेवटचा द्वार आहे, तिसरा द्वार आहे, आपण दोन मगाशी दरवाजे बघितलेले, हा तिसरा दरवाजा आहे, अतिशय उत्तमपणे मेंटेन करून ठेवला आहे. तर आता आपण चाललो आहोत गडाच्या शिखरावरती. तर ते जे मंदिर दिसतंय तर आपण तिकडून ट्रेकला सुरुवात केलेली आणि आता आपण आलो आहे गडाच्या शिखरावरती.
गडाच्या शिखरावरती आल्यावर मला त्या काळी जे सैनिक होते या गडाचा जो उपयोग व्हायचा हे स्पष्टपणे दिसून येतं, कारण का इकडून तुम्ही पाहू शकता लांब लांबचा जो प्रदेश आहे तो अतिशय स्पष्टपणे दिसतोय. आणि इथून तुम्हाला बघाल तर इथून तुम्हाला माथेरान, बोरघाट या सगळ्या ज्या वाटा आहेत ह्या सगळ्या तुम्हाला इथून क्लिअरली दिसतात. त्यामुळे हा जो गड आहे हा त्या काळी किती इम्पॉर्टंट होता हे आपल्याला ह्यातून दिसून येतं. आणि निसर्गाच्या सानिध्यात इथे असं शिखरावरती उभं राहणं हीच एक मोठी पावती आपण स्वतःला देऊ शकता. आणि अशाच जागा आहेत ज्या आपल्याला निसर्गाशी आणि आपल्या इतिहासाशी खूप जवळीक साधण्याची एक संधी देतात. त्यामुळे जर तुम्हाला trekking करायची आवड असेल तर तुम्ही नक्की या गडाला व्हिजिट करू शकता. निसर्ग सौंदर्य, शांतता आणि इतिहास याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा गड kothaligad. तर हा होता कोथळीगडचा अविस्मरणीय असा ट्रेक. आपण 9 वाजता जी ट्रेक चालू केलेली ट्रेक करायला आणि आता वाजले आहेत 11, म्हणजे 2 तास आपल्याला लागले ट्रेक करायला. पण तुम्ही जर नॉनस्टॉप आलात तर 1 तासात ह्या गडाच्या शिखरावरती येऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणते गड किल्ले तुम्हाला वाटतात की मी ट्रेक करावे तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तोपर्यंत सुरक्षित राहा, आनंदी राहा आणि निसर्गाची काळजी घ्या. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय शिवराय.